महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यातील करंजा समुद्रकिनारी डागडुगी करण्यासाठी उभ्या असणाऱ्या दोन बोटींना आग लागल्याची घटना घडली आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी आणि पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला दोन दिवसात दोन बोटींना आग लागली. पंचवीस तारखेला वेल्डिंगचे काम करताना बोटीला आग लागली. यावेळी अग्निशमक दलाची गाडी दाखल होत जवानांनी आग विझवली. या बंदरावर मोठ्या संख्येने बोट उभ्या असतात. सतत दोन दिवस आग लागल्याने बोट मालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, कार्याध्यक्ष संतोष पवार आणि सरचिटणीस अनिल जाधव यांनी महाराष्ट्र राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांच्या शासन दरबारी तसेच न्यायालयात प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांपैकी काही मागण्या मान्य करून घेतल्या. त्यामध्ये विशेष काम म्हणजे राज्यातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्काने नोकरी मिळवण्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या नेत्यांनी पाठपुरावा केला. या कामासाठी पाठपुरावा करणाऱ्या म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या नेत्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या यशस्वी संघर्षामध्ये पत्रकारांची भूमिका फार महत्त्वाची असल्याने उरणमधील विविध पद्धतीने सहकार्य करणाऱ्या कर्तव्यदक्ष पत्रकार म्हणून जाहीर सत्कार उरण नगरपरिषद कार्यालयात पटांगणात करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार प्रदीप पाटील, दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष जीवन केनी, पत्रकार प्रवीण पुरो, पत्रकार मिलिंद खार पाटील, पत्रकार महेश भोईर, ॲडव्होकेट योगिता म्हात्रे, पत्रकार दिनेश पवार, पत्रकार रमेश थळी, पत्रकार विठ्ठल ममताबादे, पत्रकार सुभाष कडू, पत्रकार अनंत नारंगीकर, पत्रकार पंकज ठाकूर, पत्रकार शेखर पाटील, हेमंत देशमुख, पत्रकार प्रवीण पाटील, पत्रकार सुयोग गायकवाड यांचे सत्कार करण्यात आले. तसेच पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे उपस्थित राहू न शकलेले उरण पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, पत्रकार वीरेश मोडखरकर, पत्रकार मधुकर ठाकूर, पत्रकार अजित पाटील, पत्रकार जगदीश तांडेल यांचे उल्लेख म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे कार्याध्यक्ष संतोष पवार यांनी करून सर्वांचे आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कामगार नेते मधुकर भोईर, हरेश जाधव, रमेश कांबळे, नरेंद्र उभारे, धनेश कासारे, महेंद्र साळवी, माधव सिद्धेश्वरे आणि सर्व उरण नगरपरिषदेमधील सफाई कर्मचारी आणि त्यांचे वारस यांनी प्रचंड मेहनत घेतली. उरण पोलीस ठाणे, सागरी रक्षक दल, मच्छीमार बांधव व चिरनेर ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने चिरनेर ग्रामपंचायतीच्या कार्यालयात मोफत आरोग्य शिबिर चोवीस फेब्रुवारीला संपन्न झाले. यावेळी उरणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ व चिरनेर ग्रामपंचायतीचे सरपंच bhaskar mokal, पोलीस पाटील संजय पाटील, गोपनीय विभागाच्या मानसी तांबोळी, कृषीनिष्ठ शेतकरी प्रफुल्ल खार पाटील यांच्या हस्ते या आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर संजय तारलेकर यांच्या शुश्रूषा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पनवेलतर्फे जनसंपर्क अधिकारी रत्नमाला मॅडम आणि स्टाफ यांनी चिरनेर परिसरातील नागरिकांच्या आरोग्य तपासकामी विशेष सहकार्य केले. अपघाती मृत्यूचे प्रमाण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून उरणमधील नागरिकांना उरण वाहतूक शाखेतर्फे वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याच्या दृष्टिकोनातून वाहतुकीचे नियम, वाहन चालवताना सुरक्षिततेसाठी काय करावे याबाबत अनाउन्समेंट करण्यात आले आहे. तसेच पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जासई येथे वपोनी अशोक दहिफळे यांच्या सहकार्याने रॅलीचे आयोजन करण्यात आले. सदर रॅलीमध्ये उरण व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी तसेच जासई गावातील नागरिकांनी सहभाग घेतला.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.